आनंद व्यक्त केला. सरकारनं आदिवासी बहुल आठ जिल्ह्यांमध्ये जिल्हास्तरीय गट क आणि गट ड संवर्गातील पदांसाठी सुधारित आरक्षण आणि बिंदू नामावली निश्चित केली आहे. याबाबतचा शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागानं जारी केला आहे. या अंतर्गत राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस अन्वये सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग म्हणजेच एसईबीसी प्रवर्गाला शासकीय सेवेतील सरळ सेवा पदभरतीत तसंच शैक्षणिक संस्थांतील प्रवेशास दहा टक्के आरक्षण देण्यात आलं आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या आरक्षण उपसमितीने याबाबत केलेल्या शिफारसीनंतर ही बिंदू नामावली निश्चित करण्यात आली. नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर आणि गडचिरोली या आठ आदिवासी बहुल जिल्ह्यांमध्ये ही आरक्षण बिंदू नामावली लागू करण्यात येणार आहे.